बघा, तरी अंदाज एक मरळ किती किलोचे असेल?
5-6 किलो.
हे बघा, इतक्या मरळी आहेत ना, मरळी आहे ना 23 किलो भरल्यात. काटला तर आहेच, पण त्याच्या खाली आहे ना एक इथं आहे ना पोपट मासा आहे आणि इथं शिवडा पण आहे. पिंकी वाटायला लागले. इतके आणल्यात एकदम आहे ना 3 ते 4 किलोचं एकच बंडल आहे, इतके मोठे मोठे. आजच्याला ना जाळी घेण्यासाठी आहे ना भिगवणला आलोय. त्या साईडला आहे ना एकदम मोठं मार्केट सुद्धा आहे भिगवणचं आहे ना, सगळ्यात मोठं मार्केट आहे ते सुद्धा आहे ना तुम्हाला दाखवतोय. आणि हे बघा, रोहिदास आणि मी आलोय दोघ जण जाळी घेण्यासाठी आलोय, पण त्याच्या अगोदर आहे ना इथे आहे ना डायरेक्ट मच्छी मार्केटला आलोय आणि एकदमच मोठं मच्छी मार्केट आहे. तर चला जाऊ आणि तुम्हाला दाखवतोय कोणते आणि कसे किलो आणि कसा रेट असतोय आणि कसे विकतात त्या साईडला आहे ना. इथून आहे ना विकायसाठी आहे ना दुसरे लोक आहे ना घेऊन जातात ते मासे. तर जाणार आहे आम्ही आणि तुम्हाला दाखवतोय कसं काय या साईडला आहे ना बोली लागते तेही तुम्हाला दाखवतोय. चला जाऊ तिकडं आणि बघू कोणते कोणते मासे आहेत ते. आता ना आम्ही आलोय मार्केटला आणि दाखवतोय तुम्हाला कोणते कोणते मासे आहेत. हे बघा, भरपूर गिऱ्हाईक आहे या साईडला. आणि या साईडला ना सगळे चिल्लापी आहे बघा, चिल्लापी किती आहे. आणि बघू आता काय कसं आहे ना त्यांचा रेट असतोय. या साईडला ना सगळे चिल्लापीच आहे. हे बघा, हे दोघ जण आहे, तर त्यांनी आहे ना मरळी आणल्यात आणि ते आहे ना तुम्हाला दाखवतोय आता कसं काय ना इथं बोली लागते तेही तुम्हाला दाखवतोय. आणि त्यांनी आहे ना कसे पकडले तुम्ही मरळी?
फेक जाळी, फेक जाळ्याने पकडले.
एक जाळीने ना. आणि एकदमच मोठ्या साईजचे ना मरळे, साईज बघा किती मोठे आहे मरळचे, जबरदस्त डायरेक्ट. हे बघा, तरी अंदाज एक मरळ किती किलोचे असेल?
5-6 किलो, 5 किलो, 4-5 किलो साईज.
4 ते 5 किलोचे ना. चला आता दाखवतो तुम्हाला कसं काय ना इकडं बोली लागते त्या माशांची मरळची. बघा, त्यांनी ना आपल्यासाठी बाहेर काढलेले पिशवीमधनं. तर आपले ना सबस्क्रायबरच आहेत. या साईडला सुद्धा ना भरपूर मासे आहेत, पण जास्त ना चिलपेच दिसते तिकडं. तर बघू वेगळे अजून असते ना एखाद्या वेळेस, ते तुम्हाला दाखवतोय. आता ना तुम्हाला जास्त काही फिरवत नाही, फक्त आहे ना इथं जे ना चांगले मासे दिसायला लागले, तर मरळ पण मोठे मोठे, चिलापी आहे मोठे, तर ते तुम्हाला दाखवतोय. बघू आता ते चिलापी आहे. हे बघा, लगेचच आहे ना दुसरी ठेवले आणि ती मोठ्या साईजचे आहे. हे बघा, त्या साईडला घेतले बघा तिकडं. आणि लगेचच आता हे ना त्याच्यापेक्षा ना थोडी बारक्या साईजचे वाटतं. हे बघा.
फोन लाव ना, लाव की फोन भरत म्हणतोय का?
बघा कानुशे घेतल्यात आता. बघा कानूस आहे ना 30 रुपये किलोने. हे बघा या साईडला. आणि चिलपीची सुद्धा आहे ना बोली लागली आता 30 रुपये, 33 34. तर बघू कितीने जाते. 37 रुपये किलोने घेतली चिलापी. आणि आता ना त्याच्यापेक्षा मोठी चिलापी आहे, मग हे ना जास्त बोली लागणार आहे, मग जास्त रेट असतील. आता आहे ना मरळी पण घेतल्यात काढून. एक मरळ आहे ना 3, 4, 5 किलो पर्यंत आहे. आता बघू ह्या मरळींची आहे ना कशी बोली लागते ते तुम्हाला दाखवतोय आता. इतका आवाज येतोय ना साईडला, मग मार्केट आहे ना पूर्ण फुल भरलंय, त्याच्यामुळे ना लय आवाज येतोय. हे बघा इतक्या मरळी आहेत ना. बघू आता मरळ कशी जाते. मरळी आहे ना 23 किलो भरल्यात. हे बघा तुम्हाला दाखवतोय, सगळ्यांना मरळी 23 किलो भरल्यात. आता बघू कोण घेतय. 520, 510 अशी बोली लागले त्याला. मग 500 रुपये, 500 ते 520 रुपये किलोने. आणि या साईडला आहे ना थोडी बारक्या साईजची मरळ आहे. हे बघा इथं ती वेगळी मरळ आहे. आणि ही आपले आहे ना गावरान मरळ आहे नदीची.
बघा घेतले तिकडं त्या गिरायकांनी घेतले बघा तिकडं. आणि सगळ्या मरळ आहे ना 23 किलो होत्या, तर बघा घेतल्यात. आणि आता ना दुसरी मरळ घेतली बघा. ही आहे ना थोडे बारक्या साईजचे, म्हणजे मिडियम साईजचे, ह्याच्यापेक्षा ना ती डबलीनी मोठे होते. आणि या मरळ आहे ना 10 किलो भरल्यात बघा. ते ना आता मग एक साईजच्याच मरळ घेतल्यात एका गिरायकांनी, तर 1.5-1.5 किलो पर्यंत आहे ना सगळे जमा केल्यात. आणि बघा आता आहे ना त्यांचं वजन केलंय एकत्र. या सुद्धा आहे ना 510 रुपयाने लावल्यात. बघा या मरळ्यांचा आहे ना थोडा कमी रेट आहे, म्हणजे बारक्या साईजच्या आहेत त्या. आणि जर मोठी मरळ असेल ना तर जागेवरूनच आहे ना 520 रुपये ते 510 रुपये, म्हणजे 500 रुपयाच्या ना वरती जातात. त्या साईडला ना चिलापी आहे. इथं समोर आहे ना कानुशे मासे आल्यात आणि आता बघू ह्या कानुशे माशांची ना कशी बोली लागते बघा. आणि आता ना याच्या अगोदर आहे ना मार्केटला मोठा कटला सुद्धा होता, 10 किलोचा होता, पण आहे ना मी यायच्या अगोदरच गेलाय, तो संपलाय. आणि या साईडला ना चिलापी आहे, चिलापी आणि त्याच्यामध्ये ना रव पण दिसतात, पण जास्त काही रव नाही सापडले वाटतं. तुम्हाला ना कटला दाखवतोय, हो बघा ह्यो होता. आणि याच्यामध्ये ना वेगळे दुसरे सुद्धा मासे आहेत, कटला तर आहेच, पण त्याच्या खाली ना एक इथं आहे ना पोपट मासा आहे आणि इथं शिवडा पण आहे. बघा सगळे ना मोठे मोठे मासे आहेत, एक खरबे मासे आहेत, इकडं मरळ आहे आणि इथं समोर आहे ना दुसरे मासे आहेत. चला त्या साईडने दाखवतो तुम्हाला, समोरच्या साईडने म्हणजे दिसतील तरी मासे. या साईडला ना खेकडे आहेत बघा, बर्फ लावून ठेवलाय.
काय?
यांनी आहे ना कटलं लय मोठं आणलं होतं मागाशी.
हा हा, इथं आहे ना लोळे आहेत बघा.
जवळजवळ सगळं व्हिडिओ बघितलं.
हा <laughs> बघा, ह्याच्यामध्ये ना ढेबरी मासे आहेत आणि तिकडे ना समोर लोळे आहेत बघा, एकदम मोठ्या साईजच्या लोळे आहेत इथं. आता लोळ्यांवरती आहे ना बोली लागते या साईडला. बघा इथं समोर सुद्धा आहे ना मासे आल्यात, चिलापी आहे बघा दोन्ही साईडनी, तर दोन पिशव्या आहेत, पण वरती सुद्धा आहे ना बांधून आणले पिशवी. इतकी चिलापी येते ह्या मार्केटला. आणि वेगळे सुद्धा मासे असतात, पण असे ना चांगले चांगल्या दिवशी आहे ना मोठे मोठे चांगले मासे असतात, कटले मासे, रहू, निर्गल जे नाही ते मासे असतात. इथं आहे ना ह्याच्यामध्ये खरबे आहेत आणि निर्गल आहेत. आणि बघा इथं सुद्धा ना वेगळे मासे आहेत हे. आणि तिकडं चिलापी आहे, कानूस आहे, इथं कानूस आहे. मग इथून आहे ना विकायसाठी ना दुसरीकडे लोक घेऊन जाते, तिथं ना बोली लागते, निलाव होतो इथं माशांचा. त्या साईडला आहे ना अजून सुद्धा मासे येतात, जसं मासे घेऊन येतात ना लोक तसं लगेचच इथं आहे ना विकून टाकतात. बघा इथं सुद्धा ना एकदम जास्त चिलापी आले आता इतक्यातच. या साईडला ना निलाव झालाय आणि लोकांनी घेतलेत सुद्धा बघा. आता गिरायक मग घेऊन चालल्यात बाकीचे, आणि बाकी आहे ना विकायसाठी घेऊन येतात इथं. मग इथं ना एवढ्या जागेमध्ये बोली लागते. हे बघा जिवंत चिलापी आली. तर ना माशाचं मार्केट तर तुम्हाला दाखवलंय, आता ना जाळे घेण्यासाठी चाललोय, तुम्हाला दाखवतोय जमलं तर तिकडं. आता ना घरी पण येऊन पोहोचलोय. हे बघा इतक्यातच आलोय आता, आणि आता वाजलं 4:30. सकाळ गेलतो 6 वाजता, तर आता 4:30 वाजल्यात आणि इतका उशीर झालाय यायला घरी. घे बरं जाळे काढून. आता रोहिदास जाळे घेतोय काढून, जाळे आणले ते ना तुम्हाला दाखवते. ते बघा तितके आणल्यात जाळी. आता ना तुम्हाला जाळी दाखवतोय पटक्याने, जास्त तर काय दाखवलं जमायचं नाही, तरी सुद्धा ना तुम्हाला जाळी दाखवतोय कोणते जाळे आहेत आणि किती बोटी आहेत ते सुद्धा. तर बघा पिंकी वाटायला लागले. हे इतके आणल्यात एकदम आहे ना, कमीत कमी ते ना एक बंडल 3 ते 4 किलोचं एकच बंडल, इतके मोठे मोठे आणल्यात जाळी. हे दोन उचल बरं, हे दोन आहे ना, हे दोनच सगळ्यात मोठे बंडल आहेत.
तर उचलता पण नाही येणार.
हे बघा, लय जड आहे दोन जाळी.
तुम्हाला जाळीची साईज दाखवतोय. हे बघा, 4 बोटीचं जाळ आहे हे. आणि हे हे सुद्धा आहे ना 4 बोटीला उगाचच थोडं मोठं आहे. म्हणजे नंबर झाला ना तर हे बघा इथं नंबर असनच.
इथं.
तर हे नंबर आहे त्या जाळ्याचे. 80चं जाळ आहे हे, म्हणजे 4 बोटी. आणि हे नाही आहे, हे 85चं जाळ आहे. याच्यावरती लेबल असन. 85चं हे जाळ आहे. आणि तंगुश आहे ना, 16चा तंगुश आहे आणि ह्यो 15चा तंगुश आहे.
समजता बघा.
आणि त्याच्यानंतर हे दोन आहेत.
दोन दोन वाट.
हे थोडं आहे ना 5 बोटीचं जाळ आहे आणि हे आहे ना हे 85चं जाळ आहे. आणि त्याला लावायची हे रशी. तर हे बनवून घ्यायच्यात आता जाळे. या साईडला आहे ना लगेचच तयारी चालली. जाळे ना पहिले हे ना ऊन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आहे ना सगळं पिशवीमध्ये टाकायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आहे ना पेळं काढून ते भरायला लागतंय आणि मगच ते बनवायला जमते जाळं. या साईडला आहे ना चालली बघा लगेचच तयारी. त्याच्यानंतर अजून बरीचशी काम आहेत, तुम्हाला जसं जमन तसं दाखवतो, थोडंफार जास्त आहे ना दाखवायला काही जमायचं नाही.
आणि मोठं जाळ आहे, त्याला लय टाइम लागतोय.
हा तो पीस आहे ना 4 किलोच्या वरती आहे. मग आहे ना ते 200 घराचं जाळ आहे, मग उंची जास्त आहे त्याला. आणि ह्या जाळ्याला ना ह्याला उंची आहे ना त्याच्यापेक्षा निम्मीच आहे, त्याच्यामुळे आहे ना तो मोठा बंडल आहे. आहे ना घराच्या मागच्या बाजूला आहे मी. आणि हे बघा इकडं पडगी आहे, तर पडगीमध्ये ना पिंकी आहे तिकडं. आणि आता चालले चिलापी फ्राय. म्हणजे पिंकी आहे ना चिलापी फ्राय करून घेते ती पण चुलीवरती. आणि तुम्हाला दाखवतोय आता भिगवणवरनं ना आजच्याला काही मासे आणले नाही, पण आपल्या मार्केटवरनं तर आणल्यात मासे. कारण तर आहे ना दुसरी लोक गेलती माशांना आहे ना आजच्याला गिऱ्हाईक कमी होतात, तर मासे उरलेले तर त्यांनी दिल्यात आता आणि ते आणल्यात. आणि इकडं पिंकी आता फ्राय बनवते, तुम्हाला दाखवतोय आता. त्या साईडला बघा पिंकी तिकडे आताशी एक झाले ना.
हा.
आणि ही बघा अशी फ्राय करून घेतली, रवा लावून घेतली. आणि इकडे अजून बाकी आहेत 4-5 आहेत ह्याच्यामध्ये. आणि तिकडे एक आहे रवा लावून तव्यावरती आहेत. हे बघा इतक्या चिलापे आहेत, त्यांचे चालले आता फ्राय.
कापून ठेवल्यात ते येळ्याने.
आणि त्या साईडला चालले आता फ्राय नाही का?
हा, या साईडला फ्राय बनवते मी चिलापीची.
तुम्हाला दाखवतो आता जवळून. ह्याच्यामध्ये ना ह्या 3 घेतल्यात बघा फ्राय करून, आणि इतक्या भारी दिसतात ना. चिलापीची साईज पण एकदम मोठी आहे. आणि इकडं बाकी आहेत अजून किती असते ना ह्याच्यामध्ये, 4-5 आहेत वाटतं ना.
हा, 4-5 आहे.
आणि एक रावा लावून घेतलाय ना, आता ती ठेवून घेते ना तव्यावरती.
हा, ठेवून घेते तव्यावरती.
अनुष्का पण आहे, हे बघा तिला झोप लागली का काय? अनुष्का झोप लागली का?
<laughs>
बघा चालली एकदमच मस्त फ्राय आणि ते पण आहे ना चुलीवरती. आता आहे ना चिलपी हे बघा घेतली आणि ते ना अनुष्काला द्यायची तिला, कारण तर झोप लागली मग ना ते जेवायला चालले चिलपी घेऊन. आणि ह्या आहे ना चिलापी अजून बनवून घ्यायच्यात. 1-1.5 ते तास जाणार आहे, 1-1.5 तास आहे ना कसं पण जाईल, ते पण आहे ना चुलीवरती बनवायच्यात ना त्याच्यामुळं. आता आहे ना जितके होते ना तितके आहे ना आम्ही आता घेऊन जातोय. आणि आता भूक पण लागली, बराचसा उशीर झालाय, आता जेवायला जायचंय. आणि आजच्याला ना भिगवणला काय तुम्हाला जास्त माहिती दाखवायला पण जमलं नाही. बरेचसे मासे ना नंतर नंतर यायला लागलेले, पण आम्हाला यायचं होतं इकडे ना बरेचसे लांब होतं, त्याच्यामुळे ना आम्ही लगेचच निघून आलो तिथून, जास्त काही दाखवायला जमलं नाही. जितकं होईल ना तितकं दाखवलंय. तर चला आता आहे ना चिलापी आम्ही घेऊन जातोय, मस्तपैकी जेवू. आता आहे ना ताट पण वाढून दिलंय, एकदमच भारी दिलंय.
चुलीवरती केलेली फ्राय चिलापी, त्याच्यानंतर इकडे ना वरण आहे आणि इथं थोडी भेंडी आणि इथं भाकर सुद्धा आहे बघा. आणि इकडं भात आहे. इतकं काय आहे आणि इतकं आहे ना अजिबातच नसतंय मग रोज तर नसतंयच, काही वेळेस तर असं होतं एखादीच भाजी असते फक्त, पण आजच्याला ना सगळं ना तीन तीन भाज्या आहेत बघा. तिकडं चिलापी आहे, इकडं वरण आहे आणि भेंडी आणि त्याच्यासोबत भात आणि भाकर आहे. तर या जेवायला हे असं आजचं जेवण आहे. आणि तुम्हाला आवडलं असेल ना तर नक्कीच कमेंट करून सांगा आजचं जेवण.
आता ना मी जेवायला बसलोय, तर तुम्हाला ना जाळीचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल ना बनवायच्या वेळेस तर नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा या साईडला भरून तर घेतले जाळं, फक्त ना आता उद्या ना बनवायचं बाकी आहे, ते ना उद्या बनवून घ्यायचंय. तर इथून तुम्हाला ना जास्त काही दाखवायला जमायचं नाही. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.